सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
सांगलीत युवकाचा दगडाने ठेचून खून. सांगली येथे राजूनगर मंगळवार बाजाराजवळील मस्जिद समोर मयुरेश यशवंत चव्हाण, वय 30, राहणार भेंडवडे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर या युवकाचा दगडाने ठेचून खून करण्यात आला असल्याची माहिती पोलिसांनी दिली. संजयनगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून खुनाचा तपास संजयनगर पोलीस करत आहेत. आरोपी पकडण्यासाठी इतर ठिकाणी पथके तैनात करण्यात आली आहेत. घटनास्थळी उपपोलीस अधीक्षक प्रणील गिल्डा, संजयनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बयाजी कुरळे, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी पाहणी केली. अधिक तपास संजयनगर पोलीस करीत आहेत.